जय हिंद मित्रांनो. आज आपण या व्हिडिओमध्ये वनरक्षक, जसं की मी वनरक्षक आहे, तर वनरक्षकसाठी तयारी कशी करावी, कोणते पुस्तक वाचावे आणि फिजिकलचं कसं हे करावं हे बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ज्या माझ्या भरतीच्या जर्नीचा एक्सपिरियन्स मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. शॉर्ट शॉर्ट असेल हा व्हिडिओ, पण मी एक डिटेल प्रत्येक टॉपिकवर डिटेल व्हिडिओ घेऊन येत राहीन. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मी कोणती पुस्तकं यूज केली होती आणि तुम्ही कोणती पुस्तकं यूज केली पाहिजेत आणि रनिंग कशा प्रकारे केलं पाहिजे, प्रॅक्टिस एक टाईम केलं पाहिजेत का दोन टाईम केलं पाहिजेत आणि प्रॅक्टिसमध्ये तुम्ही कशावर फोकस दिला पाहिजेत आणि अभ्यासात तुम्ही कशावर फोकस दिला पाहिजेत, हे थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. पहिली तर आपण घेऊया बुक कोणती कोणती यूज करावी. तर तुम्ही कोणतंही व्याकरण घेतला तर बाळासाहेब शिंदे यांचं मराठी सरळ सेवेसाठी लागणारं व्याकरणचं पुस्तक आहे, ते सगळ्यात बेस्ट आहे आणि ते सगळेजण यूज करतात, तर ते पुस्तक आहे. त्यानंतर मित्रांनो गणितमध्ये सचिन ढवळे सर महाराष्ट्रातील सगळ्यात बेस्ट शिक्षक आहेत, तर त्यांचं बुक आहेत सरळ सेवेसाठी आणि त्यांचे यूट्यूबला फ्री क्लासेससुद्धा अवेलेबल आहेत, तर तुम्ही ते क्लाससुद्धा करू शकताय आणि त्यांचं बुकसुद्धा गणित सोडवायसाठी किंवा मॅथ्स रिजनिंग सोडवायसाठी घेऊ शकताय. त्यानंतर मित्रांनो इंग्लिशसाठी सुद्धा इंग्लिशमध्ये व्याकरणचं पुस्तक बऱ्यापैकी क्वेश्चन हे बाळासाहेब शिंदे सरांच्याच इंग्लिश ग्रामर पुस्तकातले राहतात, तर तेही मराठी इंग्लिश ग्रामरसाठी बाळासाहेब शिंदे सरांचंच तुम्ही व्याकरणाचं पुस्तक घ्या. आणि त्यानंतर राहिला प्रश्न जीकेचा, तर जीकेसाठी तुम्ही तात्याचा ठोकळा किंवा सह्याद्री प्रकाशनचं ठोकळा तुम्ही हे यूज करू शकता. आणि यूट्यूबवर बरेच शिक्षक डेली जीकेचे क्लासेस घेतात, तर डेली अटेंड करा. जीके हा खूप मोठा विषय आहे, तर एक शिक्षक पकडा. आणि त्यानंतर जसं की मी अभिनव अकॅडमी हे यांचे दररोजचे लेक्चर बघत होतो, तर तुम्हीही ते बघू शकताय. आणि त्यानंतर मित्रांनो अनेक अभ्यासात महत्त्वाचं म्हणजे जे PYQ असतात, जे मागील झालेले प्रश्नपत्रिका असतात, त्या ज्या TCSनं पूर्ण प्रश्नपत्रिका घेतल्या होत्या किंवा त्याच्या आधी बिन एक प्रश्नपत्रिका जे पडले होते प्रश्न, त्यांचा भरपूर अभ्यास करा. कारण की PYQच असतात एक आरसा असतो आपल्या ह्याचा आणि आपल्याला त्याच्यावरच काम करायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवा, डेली एक तरी प्रश्नपत्रिका टाईम लावून सोडवायचा प्रयत्न करा मित्रांनो. हे झालं अभ्यासाबद्दल. आणि त्यानंतर मित्रांनो ग्राउंड, तर ग्राउंड हे तुम्हाला सध्या 2 टाईम करायची काय आवश्यकता नाही, तुम्ही सध्या एक टाईम ग्राउंड करा आणि ग्राउंडमध्ये फोकस द्या एंड्युरन्सवर. जो मी वर्कआउट टाकत आहे आता यूट्यूबला, तो नक्की मन लावून फॉलो करा आणि जास्त फोकस तुमचा ह्याच्याकडं पाहिजे, एन्ड्युरन्सकडे द्या. वर्क स्लो करा. जरी मी सांगितलेले वर्कआउट फास्ट असेल तर तुमची तेवढी क्षमता नसेल तर स्लो करा, तोच वर्कआउट करा, तर स्लो करा, वर्कआउट स्लो स्लो करा, भरपूर वर्कआउट करा, एन्ड्युरन्स बनवून घ्या. कारण की 5 किलोमीटर हा एन्ड्युरन्सचा खेळ आहे. तर एन्ड्युरन्स आणि एक दिनचर्या कशी असली पाहिजे, तर मॉर्निंग टाईम प्रॅक्टिस तुम्ही केला असा की चांगला डाएट वगैरे करून त्यानंतर तुम्ही पहिला एक तासाभराची झोप घ्या. आणि मित्रांनो त्यानंतर आपल्याला पूर्ण दिवस भेटतो, तर पूर्ण दिवस मग अभ्यास करा. आणि अभ्यासाचा वेळ मित्रांनो असा आहे की तुम्ही कंटिन्युअसली 4-5 तास अभ्यास करणं बसणं हे चुकीचं आहे, कारण की आपली एकाग्रता ही 45 मिनिटासाठीच हे राहते. तर 45 मिनिटाचा अभ्यास, त्यानंतर 15 मिनिटाचा ब्रेक, पुन्हा 45 मिनिटाचा अभ्यास, त्यानंतर पुन्हा 15 मिनिटाचा ब्रेक, अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा. कंटिन्युअसली अभ्यास करू नका, कारण की ते लक्षात पण राहत नाही. आणि एक अभ्यासाच्या ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे रिव्हिजन, की दररोज केलेला अभ्यास आपण रिव्हिजन केला पाहिजे. Revision is a key of success असं म्हटलं जातं आणि ते खरोखर आहे, कारण की तुम्ही दिवसभरात काय वाचलंय काय नाही ह्याचा एक रात्री झोपताना किंवा रात्री एक तासभर नक्की आढावा घ्या, तरच तुमच्या ते रिव्हिजन केल्या गेल्यामुळं लक्षात राहतं. तर रिव्हिजनकडे लक्ष द्या आणि ग्राउंडमध्ये एन्ड्युरन्सकडे फोकस द्या. आणि पुस्तकं ही जी मी सांगितलेली आहेत तीच पुस्तकं वाचा, उगाच जास्त इकडची तिकडची पुस्तकं यूज करू नका, कोणीही काही सांगेल काही गरज नाही मित्रांनो. आणि एकदा मी बुकलिस्ट सांगतो तुम्हाला, बाळासाहेब शिंदे सरांची मराठी आणि इंग्लिश ग्रामरसाठी पुस्तकं, सचिन ढवळे सरांची मॅथ्स आणि रिजनिंगसाठी पुस्तकं सरळ सेवेची आहेत ती अवेलेबल, ती घ्या. आणि त्यानंतर तात्याचा ठोकळा किंवा सह्याद्री प्रकाशनचं जे पुस्तक अवेलेबल आहे GKसाठी ते, आणि करंट अफेअरचं एक पुस्तक तुम्ही घेऊ शकताय. हेच तुम्ही हे करा, हेच बाकी काय जाऊ नका. आणि जे प्रिव्हियस इयरला जे क्वेश्चन झालेले आहेत तर ते क्वेश्चनचा संच घ्या आणि ते क्वेश्चन रिपीट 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 ते वाचा, त्याचा चांगला अभ्यास करा, तोच आपला आरसा आहे आणि त्याचाच हे पडतो आपल्याला. तर प्रिव्हियस इयरवर फोकस द्या. हे झाला अभ्यास आणि ग्राउंडचं एक शॉर्टमध्ये हे आहे, तुम्ही या पद्धतीनं चाला आणि तुम्हाला शुभेच्छा आहेत. अजूनही डिटेल व्हिडिओ वर्कआउटबद्दल रोजचे रोज व्हिडिओज पडतील आणि अभ्यासाचंही अजून काय अपडेट्स असतील, काय गरजेच्या गोष्टी वाटतील त्याही मी माझ्या व्हिडिओच्या दरम्यान माध्यमातून तुम्हाला सांगत राहीन. तर व्हिडिओला फॉलो करा, मला फॉलो करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा जे वनरक्षकची तयारी करतायत, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा भरपूर फायदा होईल. आणि मलाही सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा, कारण की व्हिडिओ अभिप्रायावर मी पुढं व्हिडिओ बनवत राहील. जर तुमचे अभिप्राय चांगले आले, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तरच मी व्हिडिओ बनवत राहील, त्यानंतर नाहीतर व्हिडिओ आपण बनवणार नाही. त्यामुळं नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.